जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज हे हिंदू धर्माचे जगद्गुरु आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये विजय वडेटीवार हे काँग्रेसचे नेते यांनी अपमानास्पद अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळं हिंदू धर्माच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि त्याचा निषेध म्हणून विजय वडेटीवारचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांनी जे सांगितले ते खरे सांगितले मी एक मतदार म्हणून या एक ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की सर्व साधू संत प्रवचनकार कीर्तनकार यांनी जी हिंदू धर्माविषयीची जनजागृती केली आणि त्याचंच फळ म्हणून आज हे सरकार सत्तेवरती आहे असं नरेंद्र महाराज महाराजाचं मत होतं आणि त्याच्यावरती जग हिंदू धर्माचे ते जगद्गुरू आहेत तर त्यांच्यावरती येतरी रामानंदाचार्य कीटाचे जगदगुरु आहेत आणि हिंदू धर्माचे जगद्गुरु असल्यामुळे ते हिंदू धर्माचे रक्षण करण्यासाठी आवडत्र झपत आहेत वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रम सामाजिक उपक्रमामधून जळाच्या उद्धारासाठी ते काम करत आहेत अशा आमच्या श्रद्धास्थान देवतुं आमच्या सद्गुरुवरती यांनी एकेरी नावाचा उल्लेख केला आणि अपमानास्पद वागणी दिली त्यांचाच नरेंद्र महाराजचाच आपण केला असं नाही तर सर्व हिंदू धर्माचा साधू संतचा याविषयी रड्डी पवारांनी अपमान केलेला मागणी आमची काहीच नाही त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही निषेध मोर्चा काढलेला आहे आज संप्रदाय संप्रदायातर्फे नांदेड जिल्ह्यातून सर्व भक्तगण एकत्र येऊन आज वरजीवारांचा निषेध दर्शवित आहोत आणि यांनी आमच्या जगतभुला आपण स्पष्ट भाषा वापरल्यामुळे आज ही रॅली आमची त्यांना महाराष्ट्रामध्येच नसून तेलंगणा मध्य प्रदेश सगळ्या प्रत्येक स्टेट मधून मुंबई नागपूर या या ठिकाणी प्रत्येकाने ही अक्रॉस रॅली आमची आज देशभरापासून चालू आहे